साईबाबांच्या पावनभूमीत आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन संदीप भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. भारतामधील विविध राज्यातील साडेपाचशेच्या वर स्पर्धक सहभागी झाले होते. महिला स्पर्धकांनी देखील या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन स्पर्धकांचा उत्साह वाढवला. विविध गटाचे ज्युनियर, सिनियर स्पर्धा यामध्ये पार पडल्या. संदीप भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शिवछत्रपती महाराष्ट्र शासन पुरस्कार संजय मोरे सर यांनी त्यांनी या दोघांनी या स्पर्धेसाठी अहोरात्र स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. श्री saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, कैलास कोते, शिवाजी गोंदकर, पप्पू बनसोडे, सुधाकर शिंदे, गोसावी, सुनील सोनवणे, रमेश वायदंडे, किशोर दंडवते, महेश गोसावी, बॉडी बिल्डर असोसिएशनचे मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर स्पर्धा यशस्वीपणे पार पडल्या.
आपण आपल्या विनंतीला मान देऊन इथं अधिकारी लोक आलेले, काही माझे मित्रमंडळ आलेले, त्यांना आम्ही संजय मोरे साहेबातर्फे आणि आमच्यातर्फे एक एक मेडल आम्ही देत आहे. तर आपण सगळ्यांनी त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करावं.
आज के समारोह में समारोह के आयोजक doctor Sanjay More, General Secretary of the Federation, Shriyut Sandeep Sonawane, एक प्रतियोगिता का आयोजक, ये स्पोर्ट्स में ये जिन्होंने भाग लिया, सभी स्पर्धक, उनके टीचर्स और रेफरी, मैं आप सबका ये प्रोग्राम में श्री saibaba संस्थान की ओर से मनपूर्वक यहाँ स्वागत करता हूँ. यहाँ जो प्रतियोगिता आयोजित की थी, इसका आयोजन बहुत अच्छी तरह से किया गया, इसलिए ये फेडरेशन के सभी पदाधिकारी जो है उनको भी मैं यहाँ मनपूर्वक धन्यवाद देता हूँ. अभी आधा घंटे से मैं ये प्रोग्राम देख रहा हूँ, बहुत ही अच्छी तरह से पार्टिसिपेंट जो है, क्वालिटी ऑफ स्टैंडर्ड्स जो है उसमें बहुत अच्छे तरह से हम सोच रहे थे कि इतना उनका एक कितना इसमें डिटर्मिनेशन होगा, कितना वो हार्डवर्क करते होंगे, कितना वो वर्कआउट करते होंगे. ये सब जो वर्कआउट करते हैं, मैं इन सबको मैं उनका भी कॉन्ग्रेचुलेशन करता हूँ, उनका भी अभिनंदन करता हूँ उनके वर्कआउट के लिए. ये प्रतियोगिता में जिसने जिसने भाग लिया, मैं ये सबको धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ. और ये प्रोग्राम का जो आयोजन किया है, इसके लिए भी मैं प्रोग्राम के जनरल सेक्रेटरी, ये यहाँ के आयोजक और उनके सभी टीम जो है, उन सबका यहाँ मैं मनपूर्वक धन्यवाद देता हूँ. और जो यहाँ विनर्स डिक्लेयर होने वाले हैं, उनको भी मैं एडवांस में उनका कॉन्ग्रेचुलेशन करता हूँ और पार्टिसिपेशन के लिए भी उनको मैं उनका यहाँ कॉन्ग्रेचुलेशन करता हूँ. Thank you.
येत्या काळामध्ये संदीप भाऊने असेच मोठमोठाले कार्यक्रम shirdi भागामध्ये घ्यावे व युवकांना प्रोत्साहन द्यावे व जो युवक आज मोबाईलमध्ये व्यसनाधीन होत चाललेला आहे याच्यापासून या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे की या पाहून युवक त्यांचे जे व्यसनाधीन होऊ राहिले ते यापासून लांब जातील आणि शरीराकडे लक्ष देऊन आपल्या पर परिवाराकडे पण लक्ष देतील. या माध्यमातून संदीप भाऊंनी चांगला हा संदेश दिलेला आहे.
ते international body building and fitness फेडरेशनच्या माध्यमातून भारत श्रीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही बासष्टावी भारत श्री आहे आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमचे मित्र संदीप भाऊ सोनवणे आहेत. खरं तर ही स्पर्धा या ठिकाणी shirdi शहरामध्ये होणं हे शिर्डीकरांच्या वतीने अतिशय भाग्याची गोष्ट आहे, कारण की अशा स्पर्धा पाहायला भेटणं अतिशय मोठी गोष्ट आहे. भारतभरातून मोठे मोठे या ठिकाणी बॉडी बिल्डर shirdi शहरामध्ये आलेले आहेत. आपलं शरीर या ठिकाणी व्यायामाच्या माध्यमातून आणि सकस आहार घेऊन कसं या ठिकाणी ठेवायचं याचं उत्तम उदाहरण या भारत श्रीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना बघायला मिळत आहे. आमचे मित्र संदीप भाऊ सोनवणेने अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या बिल्डरांची केलेली आहे. सगळ्या व्यवस्था अतिशय सुंदर आहेत आणि त्याहीपेक्षा या स्पर्धेची जी उंची आहे ती वेगळ्या स्तरावर गेलेली आहे. ही बासष्टावी भारतश्री आहे. आज ज्युनियर भारतश्री झालेली आहे आणि उद्या सिनियर भारतश्री आहे. वेगवेगळ्या स्पर्धांचे, वेगवेगळ्या गटांचे, वेगवेगळ्या वयोगटातील लोकांच्या स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. संजय मोरे सर हे यांचं संपूर्ण आयुष्य त्यांनी जे आहे ते या बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रामध्ये समर्पित केलेलं आहे. ज्यावेळेस एखादा माणूस आपलं समर्पित भावनेने काम करत असतो त्यावेळेस ती संघटना असेल किंवा ते क्षेत्र असेल ते एका वेगळ्या उंचीवर जात असतात, म्हणजेच ते यशाकडे जात असतं. म्हणून आजच्या ह्या स्पर्धा आहे त्या यशाकडे जात आहे. त्याच्या पाठीमागील हे दोन व्यक्तिमत्व आहेत आणि अतिशय चांगले कष्ट घेऊन त्यांनी या स्पर्धा संपन्न केल्यात. मी त्या दोघांनाही खूप खूप शिर्डीकरांच्या वतीने स्पेशली आभार व्यक्त करतो की अशा प्रकारच्या स्पर्धा आपण आयोजित केल्या आणि त्या यशस्वी केल्या, त्याबद्दल मी दोघांचं आयोजित या ठिकाणी अभिनंदन करतो. उद्या जी ज्युनियर भा उद्या जी सिनियर भारतश्री स्पर्धा होणार आहे बासष्टावी, ती बघण्यासाठी आपण shirdi शहरातील सर्व तरुणांनी, नागरिकांनी, माता भगिनींनी यावं असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. कारण की ज्या वेळेस आपण त्यांचं शरीर बघता त्यावेळेस ते शरीर शरीर या ठिकाणी कसं या ठिकाणी व्यवस्थित ठेवावं, निरोगी ठेवावं, तेही व्यायामाच्या माध्यमातून व सकस आहाराच्या माध्यमातून ते बघण्याचे उत्तम उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी बॉडी बिल्डर्स बघायला मिळतील. त्यामुळे आपण उद्या ही स्पर्धा बघण्यासाठी यावं आणि या स्पर्धेचा आनंद घ्यावा. धन्यवाद. ओम साईराम.
पवित्र भूमीमध्ये संदीप भाऊ सोनवणे यांच्या पुढाकाराने या ठिकाणी बॉडी बिल्डिंगचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे हा खरोखर खूप स्तुत्य आणि अतिशय अभिनंदनीय पण असा हा कार्यक्रम आहे. भारतातील विविध राज्यातून या ठिकाणी मल्ल लोकांनी आणि स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि अशा उपक्रमामुळे नवीन तरुण पिढीला एक चांगल्या प्रकारची प्रेरणा म्हणून ते देखील आपल्या शरीरसौष्ठव याच्यामध्ये सहभागी होऊन चांगल्यात चांगलं काम करतील अशी मला अपेक्षा आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
बाबांच्या पुण्यनगरीमध्ये भारत श्री दोन हजार पंचवीसची बॉडी बिल्डिंगची स्पर्धा आयोजित करताना शिर्डीकरांना मनापासून आनंद होत आहे. आमचे मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आदरणीय संदीप भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सिल्वर येथे चांगल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धा बोलावलेल्या आहे. डॉक्टर जी मोरे सर आणि डॉक्टर जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भाऊंनी खऱ्या अर्थाने आज बॉडी बिल्डिंगची स्पर्धा भरून युवकांना खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि उद्या आमचे इथले तरुण अशाच प्रकारच्या ह्या भारत श्रीमध्ये जावं अशा प्रकारची साईंच्या चरणी प्रार्थना करतो आणि संदीप भाऊंना मनापासून शुभेच्छा देतो का त्यांनी हा कार्यक्रम करताना एकदम शिस्तबद्ध आणि चांगला आणि शिवाय महिला आणि पुरुष या दोघांचाही पण बॉडी बिल्डिंगमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आणि आलेल्या सगळ्या मान्यवरांचं यथोचित सत्कार करून सगळ्यांना सन्मान देऊन ह्या सगळ्यांचं व्यवस्थित काटेकोरपणे नियोजन केलं, त्याबद्दल संदीप भाऊंना, संदीप भाऊ सोनवणेंना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.